केंद्र आणि राज्य सरकारची यशोगाथा तथा विविध योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी यासोबतच जनतेचा विश्वास पुन्हा जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनात चार ते अकरा फेब्रुवारीपर्यंत गाव चलो अभियानाला सुरुवात करण्यात येणार आहे. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या सूचनेनुसार गाव चलो अभियानात सात लक्ष बूथवर भाजपा पक्षाचे कार्यकर्ते कार्य करणार आहेत. amravati जिल्ह्यात हे अभियान ग्रामीण भागात भाजपा जिल्हाध्यक्ष खासदार डॉक्टर अनिल बोंडे व amravati शहरामध्ये शहराध्यक्ष प्रवीण पोटे यांच्या नेतृत्वात कार्याला सुरुवात होणार असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आली.
भाऊ, उद्यापासून आपलं गाव चलो अभियान सुरू होणार आहे. नेमकं काय संकल्पना आहे, काय उद्देश आहे?
गाव चलो अभियानमध्ये केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत ह्या योजनांबद्दलची माहिती प्रत्येक गावातल्या सर्वसामान्य माणसाला त्या योजनांचा लाभ मिळाला की नाही मिळाला, मिळाला नसेल तर त्याच्यासाठी प्रयत्न करणे, मिळाला असेल तर त्या लाभार्थींना विचारा की तो व्यवस्थित मिळाला आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी करणे. गावांमध्ये शेतकऱ्यांपासून, युवकांपासून, महिलांपासून जे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेम्सला पाहणी करणे. गावातल्या सगळ्या लोकांना भेटतो आहोत आम्ही, सगळ्या, असं नाही की पक्षाच्याच लोकांना भेटतो आहोत, विरोधी पक्षातले जे जे काही मानवाईक माणसं आहेत, समाजातली जी कोणती मोठी माणसं आहेत, गाव चालवणारी माणसं आहेत, सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, कारण सगळ्या ठिकाणी तर भारतीय जनता पार्टीचे सरपंच उपसरपंच नाही आहेत, आणि म्हणून अशा सगळ्या लोकांना भेटून त्या गावाची काय अवस्था आहे याचा सगळा फीडबॅक घेणे आणि गाव स्वच्छता करणे, तिथल्या लोकांना भेटून घेणे, तिथल्या लोकांना कर्मचाऱ्यांच्या भेटी घेणे, या सगळ्या बाबीचा पाठीमागचा उद्देश हा आहे की सर्वसामान्यापर्यंत शासनाने केलेल्या ह्या चांगल्या काही सुंदर बाबी ज्या आहेत, ज्या योजना आहेत, ते पोचल्या आहेत की नाही आहेत.